नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या दोन तीन दिवसापासून आपण जी मी व्हिडिओमध्ये माहिती देत आहे की आपण भाजीपाला खरेदी करणार आहोत आणि त्याची विक्री करणार आहोत, तर ही संकल्पना मांडण्याचं कारण असं होतं की मी सुरुवातीच्या काळापासूनच आग्रही होतो की मार्केट यार्डमध्ये जी शेतकरी बांधवांची पिळवणूक होते, पैसे लेट भेटणं किंवा जे अनेक प्रॉब्लेम येतात मार्केट कमिटीमध्ये, ते शेतकऱ्यांना फेस करायला लागू नये या विचार प्रवाहाला माझ्या मताशी जुळवून घेण्यासाठी मला माझे मित्र भेटले येवल्याचे कपिल भाऊ देशमुख. त्यांची आणि माझी विचारसरणी जुळल्यानंतर आम्ही ग्रीन ग्रॉस कंपनीची एक नोंदणी केली आणि त्याद्वारे असं एक ठरलं की आपण शेतकऱ्या डायरेक्ट शेतकऱ्यांच्याकडून माल खरेदी करून संकलित करून तो आपण विक्री करायचा. आता सुरुवातीला छोटा स्केल असल्यामुळे शेतकरी बांधवांना तो माल संकलन केंद्रावर आणून द्यायचा आहे आणि पुढे तो माल आपण घरूनही कलेक्ट करू शकतो. पण सध्या तरी ते कुठल्या तरी संकलन केंद्रावर आपण दोन ठिकाणं निश्चित केलेले आहे, एक ढकांबे फाटा आणि एक चितेगाव फाटा. दोन्हीपैकी एक दोन दिवसात फायनल होईल. तिथे शेतकरी बांधवांनी तो माल आणून द्यायचा आहे आणि त्याची पॅकिंग करून आम्ही ऑर्डरप्रमाणे तो विकणार आहे. तर तर कंपनीचा मूळ उद्देश आपला असा आहे की आपल्या कंपनीसोबत जोडल्या जाणाऱ्या शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक फार्मिंगला प्रोत्साहित करायचं आहे आणि तो माल ऑर्गॅनिक फार्मिंगला शंभर टक्के खर्च जास्त येतो, उत्पादन कमी आहे, पण आपण त्याचे भावही त्या प्रमाणात देऊन तर ऑर्गॅनिक शेतीची आपल्याकडे नोंदणी केली जाईल, त्याला फिक्स ग्राहक आणि फिक्स त्याची खरेदी आपण फिक्स भावाने करण्याचं एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण या कंपनीची स्थापना केली. त्यामुळे आज सुरुवातीला तुम्हाला आम्हालाच का माल द्यायचा, इतरांना का द्यायचं नाही हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण जे आपल्याशी जोडलेले शेतकरी आहे त्यांनाच आपण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये सहभागी करून घेणार आहोत. कंपनी काय आहे तर मी आणि कपिल देशमुख येवल्याचे मित्र आहे माझे, त्यांचा आणि माझा सेम उद्देश आहे की शेतकऱ्यांना कमी हॅरेसमेंट झाली पाहिजे आणि जो ग्राहक आहे मुंबईमध्ये तो आपलाच भाऊ आहे, त्याला एक विषमुक्त भाजीपाला कमी दरामध्ये पोहोचवण्याचा आपला उद्देश आहे. हे बघा, मग शेतकऱ्यांना भाव द्यायचा आहे, समोरच्यांना कमी भावात द्यायचं आहे, तर यामध्ये कुठेतरी आपला सांगड घालून हा जो प्रकल्प आहे तो आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि भविष्य हेच असणार आहे की आपल्या सर्वांची मिळून एक कंपनी असणार आहे. आपण सर्वांनी मिळून तो एक ठरवून दिलेला भाजीपाला पिकवून ऑर्गॅनिक पद्धतीने त्याला एक फिक्स ग्राहक तयार करायचा आहे आणि आपली जी पिळवणूक आहे बाजार समितीवर जो आपण अवलंबून राहतो त्याच्यातून आपल्याला आपली सुटका करून घेण्यासाठी या कंपनीची आपण मी फार तन मन धन अर्पून या कंपनीची स्थापना केलेली आहे. याकरता तुम्ही सर्वांनी सहभाग कर घ्यायचा आहे, आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि जे ग्राहक आहे त्यांना आम्ही विषमुक्त भाजीपाला पोचवण्यासाठी जी तळमळ करतोय. आणि हे बघा, एक यामध्ये खर्च असणार आहे, तो खर्च सोडून आम्ही काहीच घेणार नाही. संकलित करणे, पॅकिंग करणे, पोच करणे किंवा डिलिव्हर डिलिव्हरी बॉयतर्फे त्या ग्राहकापर्यंत पोचवणे, हे सर्व खर्च आणि शेतकऱ्यांना दिले जाणारी जो मोबदला आहे हा असा करून त्या व्यक्तींपर्यंत आपला भाजीपाला पोचणार आहे. कारण आजही मुंबईमध्ये भाजीपाला महाग आहे, आजही खेड्यामध्ये शेतकऱ्यांना भाव नाही. मग जो मधला जो नफा, जो भयंकर नफा आहे तो जो ज्या संस्था किंवा कुठे जातोय तो आपल्याला दोघांना विभागून द्यायचा आहे, ग्राहकाला द्यायचा आहे, शेतकऱ्यांना द्यायचा आहे. तर अशा प्रकारचं सहकार पण सहकार्य तुम्ही आम्हाला करायचं आहे. मग यामध्ये काय करायचं तुम्ही, तर तुम्ही मी जे व्हिडिओ दिले काल परवा असे दोन तीन दिवस मी व्हिडिओ देतोय, त्यामध्ये आपलं नाव कमेंटमध्ये आपलं नाव नोंदवायचं आहे. असं समजून चला की आमच्या ढकांबे फाट्यावर संकलन केंद्र आहे, तर जशा ऑर्डरनुसार आपल्या मालाकडे काय माल उपलब्ध आहे, तेजी असो मंदी असो, तुम्हाला मार्केट यार्डपेक्षा थोडा जास्त भाव दहा वीस टक्के दहा वीस टक्के अधिक प्रमाणात भाव देऊन उच्च प्रतीचा भाजीपाला संकलित करून आणि आपण तो पोच करणार आहे. त्यामुळे नाव नोंदवायचं आहे पहिल्यांदा. असं समजून चला की ढकांबे फाट्यावर संकलित केंद्र आहे, तिथं आणून द्यायचं आहे. आणि रोख तुमचा माल सिलेक्ट झाल्यानंतर पाच मिनिटाच्या आत त्या शेतकरी बांधवांना त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटवर जमा झाल्याचा मेसेज येईल. इथपर्यंतची आपण व्यवस्था केलेली आहे. तर जो उद्देश आहे काय आहे, तर एकदम स्वच्छ आहे की मार्केट कमिटीमधला जी पिळवणूक आहे, मध्ये जो लॉस होतोय तो आपल्याला कमी करून दोघांनाही समतोल पद्धतीने त्याचा फायदा करून देण्याचा उद्देश आहे. तर सर्वांनी नक्की सहकार्य करावे.